पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील एक सुंदर वास्तू असलेल्या पंढरपूर नामसंकीर्तन सभागृहाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून यासाठी वीस कोटी रुपये निधीची मागणी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटून केली आहे. राज्यातील सर्वात मोठे तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूर येथे विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम वर्षभर संपन्न होत असतात. यासाठी येथे भव्य नामसंकीर्तन सभागृह उभा करावे अशी मागणी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली होती. याची दखल घेऊन सदर कामास मंजुरी देण्यात आली आहे. पंढरपूर शहरात नामसंकीर्तन सभागृहास Maharashtra शासनाकडून मंजुरी मिळाली होती. सदर कामाची एकूण अंदाजपत्रकीय किंमत रुपये एकोणचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी होती. आतापर्यंत पंचवीस कोटी इतका निधी पंढरपूर नगर परिषदेस प्राप्त झालाय. प्राप्त झालेल्या निधीतून झालेल्या कामाची बिले देण्यात आलेली आहेत. सध्याच्या कामाच्या अंदाज पत्रकामध्ये वाढ झाली आहे. प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील वॉल कंपाऊंड, प्लंबिंग, अग्निशमन व विद्युत इत्यादी कामं सत्तर टक्के काम यामधलं पूर्ण झालंय. तिसऱ्या टप्प्यातील नामसंकीर्तन सभागृहाचे अंतर्गत रस्ते, भूखंड विकास अंतर्गत रस्ते सुधारणा, फर्निचर व्यवस्था, विद्युत व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, सौर ऊर्जा कामे आणि रोहित्र स्थलांतर इत्यादी कामे करणं असून यासाठी वीस कोटी रुपये निधी मिळावा अशी मागणी प्रशांतराव परिचारक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची भेट घेऊन केली असून याबाबतचं निवेदनही त्यांना दिलं आहे.